गेले काही दिवस सोशल मीडियावर एका गोष्टीची खूप चर्चा आहे. त्याला धरून अनेक रील्स बनवण्यात येत आहेत, शॉर्ट्स बनवण्यात येत आहेत, अनेक पोस्ट व्हायरलही झाले आहेत. आणि या चर्चेनुसार आकाशामध्ये सध्या एक दुर्मिळ घटना पाहायला मिळणार आहे. काही पोस्टमध्ये त्याच्या त्याची तारीख देण्यात आली एकवीस जानेवारी, काही पोस्टमध्ये पंचवीस जानेवारी. आणि या दिवशी जर आपण संध्याकाळी आकाशात पाहिलं तर आपल्याला अनेक ग्रह साध्या डोळ्यांनी पाहता येऊ शकतील. या घटनेला Planet Parade किंवा प्लॅनेट अलाइनमेंट म्हणण्यात आले आणि ही घट घटना अत्यंत दुर्मिळ आहे असंही म्हणण्यात आलं आहे. खरंच असं काही दिसणार आहे का? ही घटना किती दुर्मिळ आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरेश प्रभुणे. आपण पाहतात संशोधनची आकाश अवकाशी सिरीज. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात प्लॅनेट अलाइनमेंट किंवा Planet Parade आहे काय? हे ग्रह एका ओळीत आलेत म्हणजे आहे काय? ही खरं तर खगोलशास्त्रीय संकल्पना नाही, म्हणजे शास्त्रीय संकल्पना नाही म्हणताना मीडियामध्ये वापरण्यात येणारा हा शब्दप्रयोग आहे. आणि याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. आपल्याला त्यासाठी आधी आकाश आणि अवकाश या दोन संकल्पना समजून घेणं आवश्यक आहे. अवकाश म्हणजे पृथ्वी सोडून आपण जेव्हा बाहेर जातो आणि तेव्हा जे काही ग्रह तारे यांची स्थिती असते त्याला आपण अवकाश म्हणणार आहे. ते ते सगळं सामावून घेणारं जे आहे ते अवकाश आहे. आणि त्या अवकाशाचा जो भाग आपण पृथ्वीवरून पाहतो त्याला आपण आकाश म्हणतो. आणि त्यामुळे पृथ्वीचे गुणधर्म आकाशाला लागू होतात. जसं पृथ्वीच्या ध्रुवासमोर आकाशाचा ध्रुव असतो किंवा पृथ्वीच्या विषुववृत्तासमोर आपल्याला आकाशातलं विषुववृत्त पाहायला मिळतं. पृथ्वी जशी फिरते त्यानुसार आपल्याला आकाशातले ग्रह तारे उगवतात आणि मावळतात हेही आपल्याला दिसून येतं. आता जर ग्रह एका रेषेत आलेत तर ते आकाशात आलेत की अवकाशात आलेत? अवकाशात जेव्हा ग्रह एका रेषेमध्ये येतील किंवा जवळजवळ एका रेषेच्या आसपास येतील तेव्हा आपण आकाशामध्ये पाहत असताना हे ग्रह एकमेकांपासून जवळ आलेले दिसतील. उदाहरण घ्यायचं झालं तर शाळेतल्या मुलांनी एक रांग केलेली आहे आणि त्या रांगेमध्ये पुढे एखादा मुलगा उभा आहे किंवा मुलगी उभी आहे आणि त्याच्या मागे बाकीची मुलं किंवा मुली उभी आहेत. जर हे असं दृश्य असेल तर आपल्याला सगळेच्या सगळे त्या रांगेतली लोकं दिसणार नाहीत. जेव्हा अवकाशामध्ये हे ग्रह जवळ येतील, एका रेषेमध्ये येतील, तेव्हा आपल्याला आकाशामधून पाहताना काय दिसेल? अगदी एक्झाम्पल घ्यायचं झालं तर मंगळ आहे, मंगळाच्या जवळपास गुरु आहे, त्याच्या जवळपास शनी आहे. असं एका ओळीमध्ये जेव्हा हे अवकाशामध्ये येतील तेव्हा हे आसपास जवळ आलेले आपल्याला दिसून येतील. मात्र सध्या तशी स्थिती नाही आहे. दुसरी स्थिती काय आहे की आकाशामध्ये एका ओळीमध्ये ग्रह दिसणं म्हणजे सुरुवातीला तुम्ही पश्चिमेकडे बघितलं तर एखादा ग्रह आहे, त्याच्यावर दुसरा ग्रह आहे, त्याच्यानंतर तिसरा ग्रह आहे. पण ही स्थिती कायमच आपल्याला आकाशामध्ये दिसत असते. आता तसं का हे आपण आता समजून घेऊयात.
पृथ्वी सूर्याभोवती फिरत असते आणि सूर्याभोवती एका कक्षेमधून फिरत असल्यामुळे पृथ्वीवरून जर आपण आकाशामध्ये बघितलं तर आपल्याला असं जाणवतं की सूर्य आकाशामध्ये आपली पोझिशन बदलत राहतो आणि सूर्याचा जो आकाशातला भासमान मार्ग आहे त्याला आपण म्हणतो एक्लिप्टिक किंवा आयनिक वृत्त. तर या एक्लिप्टिक ही हा जो मार्ग आहे आकाशामधला सूर्याचा हा खूप महत्त्वाचा आहे. पृथ्वी ज्या मार्गाने सूर्याच्या भोवती फिरते त्याला अनुसरूनच आपल्याला तो आकाशातला एक्लिप्टिक दिसतो. पृथ्वी जशी ज्या मार्गाने फिरते त्याच्याच प्रतलाच्या जवळपास इतर बाकीच्या ग्रहांची सुद्धा फिरण्याची प्रतल आहेत. त्यामुळे आपल्याला आकाशामध्ये जो सूर्याचा मार्ग दिसतो त्याच मार्गाच्या आसपास आपल्याला बाकीच्या ग्रहांचे पण मार्ग गेलेले दिसून येतात या एक्लिप्टिकच्या जवळून. म्हणजे ज्या मार्गाने आकाशातून सूर्य प्रवास करणार आहे असं आपल्याला भासतं वर्षभरामध्ये, त्याच्याच जवळून गुरुचा पण प्रवास होणार आहे, शनीचा पण प्रवास होणार आहे आणि शुक्राचा असेल, मंगळाचा असेल, या सगळ्या ग्रहांचा प्रवास पण त्याच मार्गाने होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला ग्रह शोधायचे असतील तर आणि जर तुम्हाला एक्लिप्टिक आकाशामधलं माहिती असेल तर हे शोधणं खूप सोपं आहे की त्याच्याच आसपास तुम्ही पाहत गेलात तर तुम्हाला ते ग्रह शोधणं सोपं जाऊ शकतं. तर सध्या आकाशामध्ये तीच स्थिती आहे की हे ग्रह ओळीने त्या एक्लिप्टिकच्याच आसपास आपल्याला दिसत आहेत आणि याच्यामध्ये वेगळं काही नाही. हे ग्रह त्या एक्लिप्टिकच्या आसपास नाही आले तर वेगळं काहीतरी होऊ शकेल असं आपण म्हणू शकतो. तर हे ओळीने दिसत आहेत, एक्लिप्टिकमधूनच त्यांचा प्रवास सुरू आहे. मात्र आत्ताचं वेगळेपण असं आहे की हे संध्याकाळच्या आकाशामध्ये आपल्याला दिसतात. आता या ग्रहांचा सूर्याभोवती फिरण्याचा जो कालावधी आहे हा वेगवेगळा असतो. म्हणजे बुध हा सूर्याच्या सगळ्यात जवळ असलेला ग्रह आहे म्हणजे मर्क्युरी, तर त्यामुळे हा खूप फास्ट फिरणार आहे. जसं सूर्यापासून ग्रह दूर जातील म्हणजे पुढचा ग्रह येईल तर त्याचा फिरण्याचा कालावधी वाढत जातो. जर अठ्ठ्याऐंशी दिवसांची कक्षा जर बुधाची असेल, पृथ्वीपर्यंत येईपर्यंत त्याचे तीनशे पासष्ट दिवस येतात. असं करत करत अगदी शेवटचा जर आपण प्लुटो जर घेतला, जो आता ड्वार्फ प्लॅनेट आहे, तर त्याला सूर्याभोवती फिरायला दोनशे सत्तेचाळीस वर्ष लागतात. म्हणजे जसं जसं सूर्यापासून अंतर वाढत जाईल त्या कक्षांचा कालावधी हा तोही वाढत जाणार आहे आणि आपल्याला त्या आकाशामधून पाहताना खूप संथपणे प्रवास करतात असं दिसून येणार आहे. आता त्यामुळे काय होणार आहे की या एक्लिप्टिकच्या पूर्ण मार्गामध्ये हे ग्रह कुठे ना कुठेतरी असणार आहेत. काही वेळा हे ग्रह मध्यरात्री उगवतात आणि मग पहाटे सूर्योदयापर्यंत दिसत राहतात. काही वेळा सूर्योदयाच्या थोडं आधी आपल्याला दिसतात. जसं ब शुक्र आणि बुध हे दोन ग्रह फक्त आपल्याला संध्याकाळी किंवा पहाटेच्याच आका आकाशामध्ये आपल्याला दिसतात, कारण ते अंतर्ग्रह आहेत, ते रात्रभर आपल्याला दिसणार नाही आहेत. तर याच पद्धतीने पाहताना काही ग्रह संध्याकाळीच दिसतील आणि काही वेळानंतर एक दोन तासानंतर मावळतील. तर आता अशी पोझिशन आलेली आहे की संध्याकाळच्या आकाशामध्ये आपल्याला यातले चार जे साध्या डोळ्यांनी दिसणारे ग्रह आहेत हे आपल्याला सध्या दिसत आहेत. सध्या संध्याकाळच्या आकाशातल्या ग्रहांची स्थिती काय आहे?
तर पश्चिमेकडे जर आपण सूर्यास्तानंतर पाहिलं तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला शनी दिसेल, जो कुंभ राशीमध्ये. त्यानंतर शुक्र दिस दिसेल, हा कुंभ आणि मीन या राशींच्या जवळच आहे. मीन राशीत नेपच्यूनसुद्धा आहे, मात्र तो पाहण्यासाठी Telescope ची आवश्यकता असते. त्यानंतर जवळपास पुढे पुढे आपण सरकत गेलो तर मेष राशीमध्ये, म्हणजे अगदी डोक्यावर, संध्याकाळच्या वेळेच्या आपण चर्चा करतोय, तर डोक्यावर मेष रास असेल सूर्य मावळल्यानंतर, तर त्याच्यामध्ये असेल युरेनस, तोही पाहण्यासाठी आपल्याला दुर्बिणीची आवश्यकता असेल. युरेनसच्या नंतर वृषभ राशीमध्ये ज्युपिटर किंवा गुरु, जो आपल्या सूर्यमालेमधला सगळ्यात मोठा ग्रह आहे, आणि त्यानंतर मिथुन राशीमध्ये मार्स किंवा मंगळ आपल्याला दिसणार आहे. तर सूर्यास्त झाल्यानंतर साडेसहा सातच्या आसपास जेव्हा अंधार होईल, तर अंधार झाल्यापासून ते साधारणतः नऊ साडेनऊपर्यंत या कालावधीमध्ये पहिल्या तीन तासांमध्येच तुम्हाला सहा ग्रह त्यावेळेस आपल्या डोक्यावर असणार आहेत. हे यावेळेसचं वेगळेपण आहे. मात्र ही स्थिती फक्त पंचवीस तारखेला किंवा एकवीस जानेवारीलाच होणार आहे असं नाही, हे पुढचे आणखीन काही दिवस ही स्थिती राहणार आहे, कारण या ग्रहांचा फिरण्याचा जो कालावधी आहे सूर्याच्या भोवती हा बराच आहे आणि त्यामुळे एकदाच एकाच रात्री आपल्याला दिसणारी ही स्थिती असं नाही आहे. त्यामुळे जे काही पंचवीस तारखेला अलाइनमेंट होणार वगैरे ह्या ज्या काही पोस्ट व्हायरल होत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आता ही स्थिती जर तुम्हाला पाहायची असेल तर जवळपास फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत आपल्याला ही स्थिती दिसेल. त्यानंतर वीस फेब्रुवारीच्या नंतर जर आपण बघितलं तर शनी हा पश्चिमेला खाली खाली सरकत जाणार आहे आणि तो सूर्याच्या जवळ जाईल. त्यानंतर शुक्राचीही ती स्थिती येईल आणि हे दोन्ही ग्रह नंतर सूर्याच्या आसपास असल्यामुळे आपल्याला काही दिवस दिसू शकणार नाहीत. मात्र संध्याकाळच्या आकाशामध्ये ज्युपिटर म्हणजे गुरु आणि मार्स यांचं दर्शन आपल्याला साध्या डोळ्यांनी घेता येईल. त्यानंतर एप्रिलच्या नंतर, एप्रिलच्या मध्यानंतर हे दोन्ही ग्रह पूर्व क्षितिजावर पहाटे आपल्याला दिसायला लागतील आणि मे महिन्यामध्ये जर तुम्ही बघितलं पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तर पहाटे शनी आणि शुक्र हे सूर्योदयापासून थोडं लवकर उगवल्यामुळे आपल्याला त्यांचं दर्शन पहाटेच्या आकाशात दिसेल आणि त्यावेळेस संध्याकाळी ज्युपिटर आणि मार्स म्हणजे गुरु आणि मंगळ हे दोन्ही ग्रह संध्याकाळच्या आकाशामध्ये दिसतील. तर त्यामुळे एकाच वेळेस जर तुम्हाला हे साध्या डोळ्यांनी दिसणारे ग्रह पाहायचे असतील तर त्याच्यासाठी एकदा संध्याकाळी बघावं लागेल आणि परत पहाटे उठून बघावं लागेल. सध्याचं वैशिष्ट्य आहे की सूर्यास्त झाल्यानंतर या चारही ग्रहांचं पुढच्या दोन तीन तासांमध्ये आपल्याला दर्शन घेता येते आणि हेच सध्याच्या Planetary Alignment किंवा प्लॅनेट परेडचं वैशिष्ट्य आहे. अशा घटना आमच्यासारख्या संस्थांसाठी खूप महत्त्वाच्या असतात. जेव्हा आकाशदर्शनाचे कार्यक्रम घेतो आम्ही त्यावेळेस शाळांमध्ये काही कार्यक्रम असतात किंवा काही वेळा बाहेर गावी जाऊन आम्ही जेव्हा काही कार्यक्रम घेतो तर तेव्हा लोकांना जेवणापर्यंतचीच वेळ मिळत असते आकाश निरीक्षण करण्यासाठी आणि त्यावेळेस तुम्हाला एखादाच ग्रह दिसतो, काही वेळा चंद्र दिसतो. त्यामुळे आम्ही प्रामुख्याने चंद्राला अनुरूप असा दिवस निवडून तर तेव्हा आकाश निरीक्षण करत असतो.
सध्याचा कालावधी हा आम्हाला Telescope ने आकाश दर्शन करण्यासाठी किंवा आकाश दाखवण्यासाठी खूप अनुकूल आहे असं आपण म्हणू शकतो. कारण आणि हाच कालावधी सगळ्यांसाठी, ज्यांनी आकाश निरीक्षणाची ज्यांना आवड आहे किंवा ज्यांना आकाशाविषयीचं आकर्षण आहे, या सगळ्यांसाठीच हा पुढच्या पंधरा तारखेपर्यंतचा जो कालावधी आहे हा अनुकूल असणार आहे. कारण या काळामध्ये रात्री नऊपर्यंत तुम्हाला प्रामुख्याने शनी, शुक्र, गुरु, मंगळ आणि जर तुम्ही फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पाहणार असाल तर त्याच्यामध्ये चंद्रसुद्धा या सगळ्या Planets च्या जवळ असल्यामुळे त्या काळामध्ये चंद्राचंही दर्शन घडू शकणार आहे. त्यामुळे Telescope च्या साहाय्याने जवळपास चार ते पाच ऑब्जेक्ट्स हे सगळ्यांना दाखवण्याची संधी आम्हाला मिळते. त्यामुळे Planet Parade किंवा प्लॅनेट अलाइनमेंट जी आत्ता म्हणली जाते तर त्याचा हा वेगळ्या पद्धतीचा फायदा आपल्याला म्हणता येऊ शकेल. काही वेळा एखादी पोस्ट व्हायरल होते तर त्याच्या मागचं तथ्य किंवा त्याच्या मागची जी इन्फॉर्मेशन आहे ही चुकीची असते, मात्र त्यामुळे घडून येणारे जे काही चर्चा आहे ती खगोलशास्त्रासाठी पूरक ठरते आणि सध्याची स्थिती तशीच म्हणावी लागेल. लोक ज्या पद्धतीने सांगतात की पंचवीस तारखेलाच हे सगळे ग्रह एकत्र येणार, तशी स्थिती नाही, हे आत्ता आपण समजून घेतलं. हे पुढचे काही दिवस सुरू राहणार आहे. मात्र या निमित्ताने जी काही चर्चा सोशल मीडियावर घडली त्यामुळे अनेकांचं लक्ष या ग्रहांकडे वेधलं गेलं आणि सगळेजण चर्चा करायला लागले आम्हाला हे कधी आणि कसं बघता येईल. त्यामुळे खगोलशास्त्राच्या प्रसारासाठी, आकाशाविषयीच्या ज्या संकल्पना आहेत त्या समजून सांगण्यासाठी ही एक दुसऱ्या बाजूने विचार करता एक चांगली संधी चालून आलेली आहे.